नमस्कार मंडळी, news महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बावीस डिसेंबर, चोवीस फेब्रुवारी, पाच जुलै, सत्तावीस जुलै, सत्तावीस ऑगस्ट, दहा सप्टेंबर, सहा ऑक्टोबर, बारा ऑक्टोबर आणि पंधरा ऑक्टोबर, अकरा महिन्यात तब्बल नऊ वेळा udhav Thakre आणि Raj thakre यांची भेट झाली. ज्या दोन्ही भावांनी मागच्या सतरा वर्षांमध्ये एकमेकांचं तोंडही पाहणं पसंत केलं नव्हतं, ते दोन भाऊ अकरा महिन्यात तब्बल नऊ वेळा भेटले. लोक म्हटले शरद पवारांनी अनेक पक्ष फोडले, पण पक्ष फोडलेले असताना सुद्धा कुणीही दोन मोठमोठे पक्ष किंवा दोन मोठमोठे घराणे एकत्र आले नाही, ते फडणवीसांना जमलं. म्हणजे बघा, जेव्हापासून devendr फडणवीसांनी शिंदे आणि अजित पवारांचा पक्ष फोडला तेव्हापासून पंकजा मुंडे आणि dhanjay mundhe जे एकमेकांचं तोंडही पाहणं पसंत करत नव्हते ते दोघे एकत्र आले. Raj thakre आणि udhav Thakre हे दोन भाऊ एकत्र आले. म्हणजे जे इतिहासात घडलेलं नाहीये ते घडलंय आणि ते कुणी करून दाखवलंय? देवेंद्र फडणवीसांनी. म्हणून या दोघांना तुम्ही क्रेडिट द्या. अशा पद्धतीचे काही पोस्टर जे आहे ते सोशल मीडियावरती पाहायला मिळतात. प्रश्न असा तयार झालाय की गेल्या अकरा महिन्यांपासनं दोन्ही भाऊ एकमेकांना भेटतायत. सुरुवात जरी बावीस डिसेंबरपासून झालेली असली तरी दोन भाऊ एकत्र आले, बंद दारात चर्चा होत आहेत, मात्र चर्चेतलं कुठलंही गोपीत बाहेर फुटत नाही. संजय राऊत बोलतील तेवढंच काही ते युतीमध्ये नेमकं काय घडणार या संदर्भातील बातम्या समोर येत आहेत. Raj thakre हे पहिल्यांदा निवडणूक आयोगाला भिडले तेव्हापासनं राज ठाकरेंचा ओरा या येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये कसा असेल हे दिसायला सुरुवात झाली. नाहीतर तुम्ही राजकीय समीकरण पाहना, Raj thakre दोन हजार चारला, दोन हजार एकोणीसला, दोन हजार चोवीसला भलेही त्यांचा एक आमदार निवडून नाही येऊ द्या, तरीसुद्धा प्रत्येक पक्षाला हवे हवेसे वाटतात, कारण राज ठाकरेंचं भाषणं इम्पॅक्ट करतात आणि करतातच. निवडणूक आयोगाला साधा एक प्रश्न राज ठाकरेंनी समोर केला, पाच वर्ष झालेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तुम्ही थांबवल्यात, घेतल्या नाहीयेत, आणखी पुढच्या सहा महिन्यांचा का उशिरा होईना, मात्र मतदारे मतदार यादीतील घोळ आधी दूर करा आणि मगच निवडणुका लावा. म्हणजे अर्थ समजतात, याचे सुद्धा इम्पॅक्ट जे आहेत ते वेगळे पडतात. राज ठाकरेंनी जे जे प्रश्न तयार केले, जे जे प्रश्न उभे केले, त्या सगळ्या प्रश्नांना उत्तरं देण्यासाठी निवडणूक आयोग बांधले. बरं, विरोधी पक्षाची एक अख्खी एक मोठ तयार झाली. शरद पवारांना दोन भाऊ एकत्र आले तर फरक पडणार होता हेही माहिती होतं. दोन भाऊ एकत्र आले तर ठाकरेंना आपली गरज राहणार नाही आणि सध्याच्या घडीला पवारांना ठाकरेंना यांना धरून राहायचंय, त्यामुळे शरद पवारसुद्धा दोन्ही भावांच्या युतीला तयार झाले असावेत असा अंदाज बांधला जातोय. काँग्रेसनं मात्र राज ठाकरेंना सोबत घ्यायला विरोध केलाय. जर आपण राज ठाकरेंना सोबत घेतोय तर उत्तर महाराष्ट्रातील मतं आपल्या बाजूने वळणार नाहीत, ही काँग्रेसला असणारी भीती. हे यासाठी ऐथकोली ठाकरेंनी मिळाले. तसंही काँग्रेस आणि ठाकरे यांना वेगळं होण्यासाठी एक महत्त्वाचं कारण पाहिजे होतं. आजपर्यंत उद्धव ठाकरे यांना काँग्रेसच्या दावणीला बांधले गेले, काँग्रेससोबत गेले म्हणून अमुक तमुक ढमुक घडलं असे आरोप झाले. मात्र जर काँग्रेस राज ठाकरेंना सोबत घ्यायला तयार नसेल तर उद्धव ठाकरेंना काँग्रेससोबत फारकत घेणं आणखी सोपं झालं आणि त्यामुळे यथाकदाचित काँग्रेस आणि ठाकरे हे वेगळे होतील.
पण राज ठाकरे तुटणार नाही हे खरं आहे, कारण अकरा महिन्यांपासनं राज ठाकरे यांनी आत्तापर्यंत आपली भूमिका जाहीर करायला कधीही इतका वेळ लावलेला नाहीये. या ज्या नऊ भेटी झाल्यात, या नऊ भेटीदरम्यान अनेकदा मनसेसोबतचे मेळावे पार पडलेत, बैठका घडल्यात, शिवसेना मनसे सैनिक यांचे मनभेद मतभेद समजून घेतले गेलेत. तरीही राज ठाकरे थेटपणे युतीची घोषणा करणार, कारण राखीव पत्ता आजच बाहेर काढायचा नाहीये. sharad pawar, udhav Thakre, Raj thakre आणि काँग्रेस हे जेव्हा एका स्टेजवरती दिसले तेव्हाच हे अधोरेखित झालेलं होतं की राज ठाकरे फुल प्लॅनिंगशीर समोर आलेत. बरं, devendr फडणवीससुद्धा यावेळी दोन्ही ठाकरेंच्या एकत्रीकरणावरती टीका करत नाही, बोलणारे फक्त एकटे एकनाथ शिंदे, कारण फरक फक्त एकट्या एकनाथ शिंदेनंच पडतोय. ठाण्यामध्ये भाजपानं सत्तर उमेदवार आपले तयार असल्याचं सांगितलंय. थोडक्यात शिंदेनं जे काही करायचं ते तुम्ही तुमच्या स्वबळावर करा, आम्ही भाजपामध्ये राहून ठाण्यात जे करायचं ते स्वबळावर करू. आणि गणेश नाईक यांनी मैदान आखून ठेवलंय. मुंबईमध्ये यंदा शिवसेनेचाच महापौर असेल, शिंदे गटाकडून लावलेले बॅनर्स आणि भाजपानं सुद्धा मुंबई महानगरपालिकेवरती केलेला दावा. Ajit pavar तर या सगळ्या लढाईमध्ये अजूनही नामनिरालेच आहे, पण यावेळी फडणवीसांचा फोकस दोन्ही ठाकरेंना थोपवण्यामध्ये नाहीये, तर एकनाथ शिंदेना बाजूला करण्यामध्ये आहे. कारण एकनाथ शिंदे, राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांची वोट बँक जी आहे, मतं जी आहे ती जवळपास सारखीच आहे. जे काही विभाजन होणार आहे तर याच तीन पक्षांमध्ये होणार आहे. भाजपा सेफली बाहेर निघते आणि त्यामुळे फडणवीससुद्धा यावेळी शिंदेना डिफेन्स करण्याच्या भूमिकेत नाही आहेत, उलट त्यांना कसं अडचणीत आणता येईल यावरती काम करताना दिसत आहेत. आता जे काही सत्तांतरामध्ये सत्ताधारी पक्षांमध्ये लंगडी सुरू आहे यावरती बारीक वॉच दोन्ही ठाकरे ठेवून याचाच फायदा या ठाकरेंना होऊ शकतोय आणि त्यामुळे फुल प्लॅनिंग शिर जी आहे ते सध्याची सगळी आखणी सुरू आहे. नऊ भेटींमध्ये नऊ वेगवेगळ्या चर्चा झाल्यात. संजय राऊत सांगतायत की दोन भाऊ गेले अनेक महिन्यांपासून एकत्र काम करतात, एकत्र निर्णय घेतात. कालची जर निवडणूक आयोगाला भेटल्यानंतरची जी काही पत्रकार परिषद घेतली ती पत्रकार परिषद बघितली तर सगळी ऑपरेट सिस्टम उद्धव ठाकरेंच्या हाती होती. दोन भाऊ एकत्र येण्याने फरक पडतोय आणि त्यासाठी फडणवीसांना सुद्धा जास्त काही करण्याची गरज नाहीये. यामध्ये गेम फक्त एकटा एकनाथ शिंदेचाच होतोय. कसं पाहता या सगळ्या घडामोडींकडे कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपला news महाराष्ट्र चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.